महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे औंधकरांनी दिला आंदोलनाचा इशारा. गेल्या पाच ते सात दिवसांपासून औंधसह परिसरात वीज गायब होण्याचा खेळ चालू आहे. यामुळं औंधसह भागातील लोक महावितरणावर नाराज झाल्याचं दिसून येत आहे. तसेच व्यापारी, शेतकरी वर्गामध्ये संताप व्यक्त होत आहे. त्यामध्येच वीज बिलाची असणारी भरमसाठ वीज आकारणी होत असताना मात्र वीज पुरवठा योग्य तेवढा मिळत नसल्याचं चित्र दिसत आहे. वारंवार वीज ये-जामुळे पोल्ट्री व्यावसायिक तसेच दुकानदार, शेतकरी यांचं नुकसान होत आहे. यासाठी आज औंधमधील सर्वच ग्रामस्थ, नेते मंडळी, शेतकरी वर्ग यांनी महावितरणाला निवेदन देत पुन्हा अशी गैरसोय झाल्यास तीव्र आंदोलन होईल असा इशारा दिला. यामध्ये औंधगावचे असणारे सामाजिक नेते नामदेव भोसले, शेतकरी गणेश देशमुख, दीपकजी नलावडे, मेजर वसंत पवार, शुभम इनामदार, सावता यादव, धनश्री इनामदार, किसन कुंभार, उद्धव माने, सोमनाथ जाधव, संतोष जाधव आदी ग्रामस्थ उपस्थित होते. खबर गावाकडची प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध.
तुम्ही त्या कंत्राटदारांना सांगा सिमेंट आणि कॉन्क्रीट मध्ये ते उभं कर. बिल तुम्ही त्याचं घेताय, म्हणजे तुम्ही नाही घेत, ते घेतात, तुम्ही सहाय्य करताय.
अर्ध्या पोत्याचा माल टाका की
तुम्ही अर्ध्या डोक्याचा जरी माल टाका, तो मूड जागेवर मोडला तर जुना पोल तुम्हाला निघतोय का बघा. जेसीबी शिवाय निघणार नाहीत गावातले पोल. पलीकडचा बघा, नुसता आमचा आव तसा धक्का लागू द्या.
दोन माणसाने टाकायला तरी पोल
रानात एखादा पोल पडला की लगेच तुमचा फोन कुणाच्या ट्रॅक्टरला पडलाय, फाईन मारा त्याच्यावर दहा हजाराचा. शेतकरी आहे घालतोय जातोय पाचाला, कॉन्ट्रॅक्टर होतोय माला माल कसा करता?
त्या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाका, जो आता जो काम
जो असेल तो नवनाथ आहे का कोण आहे सांगा, नाव बेशेक काय, आम्हाला कोणाची चोरी कोणा जायची नाही.
गाव तुम्ही चोवीस तास अंधारात ठेवले.
बरं तुमचा आमचा बांधाला बांध नाही, आम्हाला गाव झोपून देणार आता. सरळ आमच्यावर आरोप करताय की त्यांचं काय लागे संबंध आहेत का नाही काय हो तुमच्या आमचं लागे संबंध आहे की
रोज खांब पडल, रोज बंद. कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाका ना त्याला.
फाटा बंद करा ना.
काम व्यवस्थित करत नाही, काळ्या यादीत टाका त्याला.
पुन्हा बघा, तुम्ही येऊन इथं किती दिवस झालेत? सात सात वर्षात कधी गावातलं काळं कुत्रा आलंय का इकडे?
सात वर्ष
म्हणजे ह्याचा फायदा ह्यो आहे का?
अन्याय झाला ही तर मान्य.
अन्याय झालाय की मान्य आहे सर, मी कुठे नाही म्हणलोय का? पण आज संध्याकाळपर्यंत सगळं लाईन व्यवस्थित करून
पहिलं गावठाण आणि रानातल्या सगळ्या जनावरं वगैरे रानात आमची.
आणि हो, अहो जरा एक दोन मिनिटं थांबा, थांबा. एक तर तुमचा आपला ग्रुप खोललाय, तुम्ही खोललाय.
हो हो.
अहो आम्ही येडा आहे वे. कधी तुम्ही एक तर फोन उचलत नाही तुमचा कर्मचारी बी. हा साधा एक मेसेज टाका त्याच्यावर की बाबा इथं फॉल्ट झालाय, एक दोन तास लागेल. दोन तासात जागेवर अडीच तास टाका, आम्हाला त्याचं काय रडगाणं नाही. पण तुम्ही रिप्लाय तरी द्या.
पण त्याचा रिप्लायच नाही आला तुमचा.
मला एक सांगा, कर्मचाऱ्यांच्या दुट्या कशा आहेत मला सांगा तुमच्या.
आमची ड्युटी बुडाची
चोवीस तास.
हा, मग औंधात किती जण आहेत हो तुमच्या औंधमध्ये ड्युटीवाले?
त्यांच्या संध्याकाळची मेडिकल करा.
अहो ते ड्युटीवाले आहेत का इथं?
बर, शनिवार रविवार तुमचा कुठला कर्मचारी नसतो इथं.
हो, मेडिकल काय करता हा?
माझा खास पॉइंट आहे त्याची ड्युटी बघा.
म्हणजे आहेत का औंधमध्ये?
मी काय सांगतोय, थांबा जरा दोन मिनिटं.
म्हणजे औंध भागाचा प्रॉब्लेम आहे, इतर भागाचा नाही प्रॉब्लेम.
तो शब्द तो शब्द तुम्ही कॅमेरा पुढे द्या की शनिवार रविवार तुमचं ऑफिस एक कर्मचारी जो ड्युटीला आहे तो इथं तुमचं ऑफिस उघडून मला पाहिजेत.
चौकीदार तिथला प्रॉब्लेम नाही.
अहो माहिती बी आम्ही अंधारात नेले, ती फ्यूज घालाय तुमचा माणूस नाही, कशाला पाहिजे हो? आणि तुम्हाला आम्ही एक रुपया तुमचा बुडवत नाही. तुमचं मनानं चार शंभर लगेच
बुडायला कट आहे तुमचं.
लाईट बिल एक तास लेट झाला का नाही लाईट बिल आहे ती.
तुम्ही चढताय वर, खाली वर उतरायचं तुम्ही लगेच दीडशे रुपये त्या गरीबावर मारताय. कुठली पद्धत?
लाईट लाईट वाचवलेला पुरस्कार
उडवायला अधिकार नाही तुम्हाला.
आलं का लक्षात?
मिळतो यांना.
बरं का?
बरं, आम्ही तुमच्याशी क्लिअर राहतोय तर तुम्ही क्लिअर राहा ना.
राहिलं पाहिजे.
बरं, तुमचं काय होतंय, खांबावच्या छोट्या छोट्या पिना तुटल्या म्हणून फोन केला की ती म्हणते तेहतीस केबीची पिन फुटली.
हं?
मटेरियल कुठून आणताय तुम्ही असं? लाईट बिल तर भरवशावर घेताय आता जरा किती टक्के वाढवलेलं आहे.
आता ऐका, एक मिनिट ऐका, ऐका ऐका, ए शुभम, एक मिनिट,
विजेच्या कडकडात होतं ते मान्य आहे की आपल्याला, पण ते काम झालं पाहिजे असं म्हणणार ना.
पाऊस झाला, वारं सुटलं.
ए एक मिनिट ऐका, तुम्हाला ऐका, दोन दोन मिनिट ऐका.
हा निघतो पण हे तात्पर त्याला दुरुस्त करून घेतलं पाहिजे.
आता ऐका, तिथून पुढं लाईटचा घोटाळा होता कामा नाही. तुम्हाला आमची विनंती आहे आमदारांच्या वतीने.
या जमदडे डीपीची दोन.
दुसरा थांबा तुम्ही, दुसरा विषय ऐका. दुसरा विषय, पाऊस पडला, मोठा पाऊस पडला तर शंभर टक्के लाईट बंद करा. झाडं पिडं खांब बी पडलं तर त्यावर तुमचा अधिकार आहे, आम्ही तुमच्या अधिकारामध्ये येणार नाही. पण नुसती रिमझिम असताना जर लाईट गेली तर याद राखा, मोठं आंदोलन याच्या पुढं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला पहिला आणि शेवट सांगते, गोडीत राहावा, आनंद मिळेल.
हो, आणि पूर्व सूचना द्या बंद करायच्या आधी, इथं
आलं लक्षात?
एक मिनिट साहेब,
घोटाळा झाला.
ग्रुपवर आपण.
मला काय काय.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.